Marathi माणसाची मायभूमी महाराष्ट्र. देव, देश आणि धर्मासाठी हातावर प्राण घेऊन लढणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाची मायभूमी महाराष्ट्र. शिवछत्रपतींची कर्मभूमी, जन्मभूमी महाराष्ट्र. सह्याद्रीच्या नसा नसात डरकाळी फोडणाऱ्या त्या नरसिंहाची कर्मभूमी. आणि या अशा महाराष्ट्राचा 32 लक्षणी राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी आई भवानीने दिलेल्या आशीर्वादाने आणि तलवारीने या स्वराज्याचं सुंदर असं तोरण बांधलेलं आहे. आणि वेळ झालेली आहे त्याच आई जगदंबेला, आई भवानीला नमन करण्याची. आज या नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने आम्ही सर्व कलाकार मिळून आपल्या समोर घालीत आहोत आई जगदंबेचा, आई भवानीचा गोंधळ. दार उघड आई, दार उघड.
तू जगदंबा, उदोस्तु जगदंबा, उदोस्तु जगदंबा. जय रामा जय भवानी कृपाळुवंते, आई सेवा माते, आरती ओवाळू भावारती ओवाळू, हो माया रेणुके आनंदी जय देवी जय देवी. काशीळे अंबे उभी राहसी बाई तू उभी राहसी, घेऊन गडेवर उचलून गडेवर वाट भक्ताची पाहसी. देव नारायण तू सामोरायसी बाई तू सामोरायसी, घेऊन गांडेवर घेऊन गांडेवर वाट भक्ताची पाहसी. आनंदी जय देवी जय देवी. धन्य महामायाळू कृपाळू लागती, हे धन्य महामायाळू कृपाळू लागती, धन्य धन्य करीत थोर शक्तीला बोल, शक्तीला बोल, जाधवराया बोल, कदमराया बोल, आईच्या हातात काही अंती भाऊ. जय रामा जय भवानी कृपाळुवंते, आई सेवाची म्हणते, आरती ओवाळू आरती ओवाळू, हो माया रेणुके आनंदी जय देवी जय देवी. जय रामा जय भवानी कृपाळुवंते, आई सेवाची म्हणते, आरती ओवाळू बाबा आरती ओवाळू, हो माया रेणुके आनंदी जय देवी जय देवी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नाना थोरात यांचा आम्ही खूप खूप आभार मानतो. आम्हाला या नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने कार्यक्रम करण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. तसेच आपले चिरंजीव पैलवान करणदादा थोरात यांनाही मी खूप खूप आभार मानतो. आम्हाला कार्यक्रम करण्याची संधी दिली, खूप खूप धन्यवाद. हा कार्यक्रम इथेच संपला असं जाहीर करतो आणि पुढची सूत्र मी तुमच्या हाती सुपूर्द.
श्रीमंत गणेश मंडळ वाघोली आयोजित नवरात्र महोत्सवामध्ये लावण्यांचा जल्लोष हा कार्यक्रम आपल्यासमोर सादर करण्यात आलेला होता. त्या कार्यक्रमाचे प्रमुख यांना या ठिकाणी मंडळाचे.